अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण तीन, ताराबाई. वैवाहिक तंटा हा पती पत्नीमधला तंटा असतो. पती पत्नीविरुद्ध किंवा पत्नी पतीविरुद्ध घटस्फोटाची दाद कायद्याप्रमाणे मागू शकते. खालच्या कोर्टाचा निकाल पती किंवा पत्नी यापैकी कोणाही एकाला मान्य नसेल तर त्या निकालाविरुद्ध दाद मागण्याचा कायदेशीर अधिकार असतो. पतीला पत्नीविरुद्ध वरिष्ठ कोर्टात दाद मागता येते किंवा पत्नीला पतीविरुद्ध. हा झाला सर्वसामान्य नियम आणि नियमाला अपवाद हे असतातच. या केसमध्ये घटस्फोटाच्या निकालाविरुद्ध दाद एका सुनेनं मागितलीये, सासूविरुद्ध. तुकारामच्या आई बहिणींनी वंशाचा दिवा म्हणून नेहमीच त्याचे अतोनात लाडकोड केले होते. घरी शेती होती, गाई म्हैशी होत्या. तुकाराम मॅट्रिक झाला आणि मित्रांच्या संगतीने मिलिटरीत भरती झाला. पण त्याचा हेकेखोर, आपलं तेच खरं करणारा स्वभाव काही बदलला नाही. यथावकाश त्याचे ताराबाईशी लग्न झाले. ताराबाई खेड्यातली राहणारी आणि अशिक्षित, पण देखणी होती. तिच्या बापानं सोनं नाणं घालून लग्न करून दिलं. संसार सुरू झाला, पण संसारात प्रेमाचा ओलावा कधीच नव्हता. ताराबाईला अपेक्षाही नव्हत्या. कष्ट करणं, सासू नणंदांचा जाच सहन करणं, नवऱ्याचा तऱ्हेवाई कोरडेपणा हे सगळं तिच्या अंगवळणीच पडलं होतं. तिची काही तक्रार नव्हती. नवऱ्याच्या छंदफंदाबद्दल काहीबाही कधीतरी तिच्या कानावर यायचं, पण ती करणार काय होती? तिनं गपगुमान राहणंच पत्करलं. आपल्याला मूल व्हावं अशी मात्र तिची फार आंतरिक तडफड होती, पण त्याबाबतही तिला नशिबाची साथ नव्हती. लग्नाला बारा पंधरा वर्ष झाली तरी मूल झालं नाही. या कारणावरून सासूचा जाच होताच, नवराही नाराज होता. जशी काही ती तिची एकटीचीच चूक होती आणि तिला मूल होत नाही याचा बाऊ करून नवरा त्याचे छंदफंद आणखी जोमाने आणि उघडपणे करत होता. सासूची त्याला फूस होतीच. सासूने दुसरे लग्न कर म्हणूनही तुकारामच्या मागे लकडा लावला होता. त्यासाठी तिने ताराबाईला माहेरी घालवून दिले. तिला माहेरी घालवून दिल्यावर नवऱ्याने, सासूने पुन्हा तिला नेण्याचे नाव म्हणून काढले नाही. ताराबाईच्या भावांनी समजोत्याचा त्यांच्या परीने खूप प्रयत्न केला, पण दरवेळी त्यांना हात हलवत परत यावं लागलं होतं.
आणि अचानक तुकाराम अपघातात गेला. ही बातमी सुद्धा ताराबाईला उशिराच समजली. ती सासर घरी गेली खरी, पण तिची कोणी दाद घेईना का दखल घेईना. तिच्या सासूने तिला निक्षून सांगितले की तुकारामचा आणि तुझा काडीमोड झालाय, आता तू त्याची बायको नाहीस, तुझा या घराशी आता संबंध उरलेला नाही. ताराबाईला हा धक्काच होता. काडीमोड झालेला नव्हता हे तिनं रडून भेकून सांगितलं. तेव्हा सासूने तिच्या भावाला कोर्टाचा घटस्फोटाचा झालेला हुकूम दाखवला. तुकारामला दुसरं लग्न करायचं होतं म्हणून त्याने घटस्फोटाचा दावा केला. त्या दाव्याची नोटीस ताराबाईला देणं कायद्याने जरुरीचं होतं. तुकारामने ती नोटीस वृत्तपत्रात दिली होती. ताराबाई अशिक्षित, त्यात लांबच्या खेड्यातली, तिच्या नजरेला ही नोटीस येणं अशक्यच होतं. या कायद्याच्या पळवाटेचा फायदा घेऊन तुकारामने ताराबाई विरुद्ध एकतर्फी घटस्फोटाचा हुकूम घेतला. या घटनेला चार महिने झाले होते, पण ताराबाई झाल्या प्रकाराबद्दल अनभिज्ञच होती. तिच्या सासूने कोर्टाचे कागदपत्र दाखवले. ते पाहून तिच्या भावाने कायदेविषयक सल्ला घेऊन पुढची पावलं टाकण्याचं ठरवलं. बहिणीवरच्या अन्यायानं तो चिडून उठला होता. ताराबाईतर्फे एकतर्फी घटस्फोटाचा हुकूमनामा रद्द होण्यासाठी दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम नऊ तेरा अन्वये अर्ज दाखल केला. या केसमध्ये तांत्रिक मुद्दा अतिशय महत्त्वाचा होता. घटस्फोट हा नवरा बायकोमधला वैयक्तिक विषय आहे. इथे तुकाराम मयत होता आणि ताराबाई त्या परिस्थितीत घटस्फोट हुकूमनामा रद्द करून मागत होती. तिचे म्हणणे होते की कायद्याप्रमाणे आवश्यक अशी घटस्फोटाच्या दाव्याची नोटीस तिला मिळालेली नव्हती. तिला तिचं म्हणणं मांडण्याची संधीच मिळालेली नव्हती. त्यामुळे घटस्फोटाचा एकतर्फी हुकूम तिच्यावर अन्याय करणारा होता. या केसमधला महत्त्वाचा मुद्दा होता की घटस्फोटीत या शिक्क्यामुळे ती विनाकारण तुकारामच्या मालमत्तेत, पेन्शनमध्ये असलेल्या हक्काला मुकणार होती. आणि यात तिची काय चूक होती? तिनं आत्तापर्यंत सासूचा, नवऱ्याचा जाचच सहन केला होता आणि आता सुद्धा काही चूक नसतानाही तिनं अन्याय का सहन करायचा? तुकाराम हयात नसल्यामुळे त्याची वारस म्हणून त्याच्या आईला पक्षकार म्हणून दाव्यात सामील करणं भाग होतं. दावा घटस्फोटासंबंधी म्हणजे नवरा आणि बायको यांच्यामधला विषय, पण दाव्यात पक्षकार म्हणून सून आणि सासू एकमेकांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या. कायद्याचा कीस पाडणारा आणि कस पाहणारा असा हा दावा होता.
एखाद्या दाव्याच्या निकालानंतर निकाल मान्य नसणाऱ्या व्यक्तीला म्हणजे ॲग्रीव्ड पार्टी निकालाविरुद्ध अपील करण्याचा हक्क कायद्याने बहाल केलेला आहे. एखादा निकाल एकतर्फी म्हणजे एक्स पार्टी विरुद्ध पक्षाला नोटीस होऊनही कायद्याच्या दृष्टिकोनातून हं त्याच्या अनुपस्थितीत झाला तर तो रद्द म्हणजे सेट असाईड करूनही मागण्याचा त्या व्यक्तीला कायदेशीर हक्क आहे. अशा निकालाची समज त्या व्यक्तीला उशिरा मिळाली असेल आणि त्या उशिरामागची कारणं संयुक्तिक असतील तर तर अपील करण्यासाठी झालेला उशीर माफ करण्याची सुद्धा कायद्यात तरतूद आहे. ताराबाईतर्फे दाखल केलेल्या अपिलामध्ये कोर्टाने हे ग्राह्य धरले की ताराबाई अशिक्षित आहे, दूरच्या खेड्यात राहणारी आहे. अशा परिस्थितीत वृत्तपत्रातील दाव्याची जाहीर नोटीस तिला मिळाली हे म्हणणे अन्यायकारक होईल. त्यामुळे तिला तिची बाजू मांडण्याची संधी अजिबात मिळालेली नाही. तिला सासूकडून घटस्फोटाबद्दल प्रथमच कळले, त्याआधी तिला काहीही कल्पना नव्हती. त्यामुळे घटस्फोट झाल्यापासून कायद्याने दिलेल्या मुदतीमध्ये तिला अपील करता आलेलं नव्हतं, हेही कोर्टानं ग्राह्य धरलं आणि तिला अपील करण्यासाठी झालेला उशीर माफ केला. आता राहिला मुद्दा एकतर्फा घटस्फोट हुकुमनामा रद्द करण्याचा. हा हुकूम ताराबाईच्या म्हणण्याप्रमाणे रद्द केला तर ताराबाईचा घटस्फोटिता हा दर्जा म्हणजे स्टेटस जाऊन तिला विधवा हा दर्जा प्राप्त होणार होता. त्याचा परिणाम म्हणून तिला नवऱ्याच्या मालमत्तेत, पेन्शनमध्ये हक्क प्राप्त होणार होता. तुकारामची एकमेव वारस म्हणून त्याच्या आईचा ताराबाईचा घटस्फोटिता हा दर्जा राखण्यामध्ये जास्त हितसंबंध गुंतलेला होता. या दाव्यामध्ये वैयक्तिक कारणापेक्षा आता मयताच्या जंगम स्थावर मालमत्तेतला वारसा हक्क हा मुद्दा प्राधान्याने पुढे आलेला होता. कायद्याच्या तरतुदींचा उहापोह होऊन न्यायालयाने अंतिमतः असा निकाल दिला की कायद्याने बहाल केलेल्या हक्क आणि अधिकारापासून ताराबाईला वंचित करता येणार नाही. तिची बाजू न्याय्य असताना कायदा तिला विनाकारण हानी पोहोचवू शकत नाही. घटस्फोटाचा एकतर्फा हुकुमनामा रद्द होऊन मिळण्यासाठी ताराबाईकडे संयुक्तिक मुद्दे आहेत आणि तो तिचा हक्क आहे. आणि अशा प्रकारे घटस्फोटाचा हुकूम रद्द झाल्यावर तिला नवऱ्याच्या स्थावर जंगम मालमत्तेमध्ये विधवा म्हणून हक्क आहे. एरवी तुकाराम हयात असता तर अपिलातल्या घटस्फोटाचा हुकुमनामा रद्द होण्याच्या निकालानंतर घटस्फोटाचा मूळ अर्ज पुन्हा चालला असता. दोन्ही बाजूंचे साक्षी पुरावे होऊन गुणावगुणावर अंतिम निकाल झाला असता. पण ताराबाईच्या केसमध्ये घटस्फोट हे कारणच नवरा हयात नसल्यामुळे उरलेले नव्हते. त्यामुळे घटस्फोटाचा हुकूम रद्द होऊन ती विधवा या नात्याने तुकारामची वारस ठरली.
कायदा गाढव असतो असं सर्रास म्हटलं जातं, पण ताराबाईची केस या विधानाला भला मोठा छेद देणारी आहे. Civil Procedure Code Order nine Rule thirteen A I R nineteen ninety seven S C thirty five Shrimati Yellavva opposite Shrimati Shantavva. धन्यवाद.